राहाता तालुक्यातील ममदापूर बसस्थानकानजीक रात्री घोगरगाव श्रीरामपूरकडून संगमनेर कारखान्याकडे जाणारा ऊसाचा ट्रक क्रमांक MS 20 BT 3578 रात्री 1 वाजेच्या दरम्यान वळणावर ट्रॅफिकचा अंदाज न आल्याने उलटला. ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गेल्या महिनाभरातच या ठिकाणी 5 ते 6 भीषण अपघात झाले आहेत. यात काही महिला देखील मृत्युमुखी झाल्या आहेत. वाढती रहदारी, अरुंद रस्ता सोबतच वळणावर समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने या भागात अपघातांचे प्रमाण वाढत आहे. गेल्या 3 दिवसात हा सलग तिसरा अपघात आहे. परवा याच ठिकाणी एका स्थानिक नागरिकाचा अपघात होऊन त्याची प्रकृती चिंताजनक आहे. काल याच ठिकाणी एका कारचा देखील अपघात झाला. अपघातात कार अक्षरशः 300 ते 400 फूट रस्त्याच्या कडेला फेकली गेली. ही घटना ताजी असतानाच वरील प्रकार घडला. ममदापूर बसस्थानकाजवळचा हा परिसर वर्दळीचा असून दोन ठिकाणच्या वळणांमुळे वाहनचालकांना समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने हे प्रकार घडत आहे. PWDच्या संबंधित विभागाने लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी स्थानिकांकडून मागणी होत आहे. सदर घटनेविषयी ट्रक चालकाने अधिक सांगितले आहे.
काय नाव तुमचं?
राहुल जादूसिंग बैनाडे.
हा, नेमकं काय प्रकार झालाय?
नेमकं पुढून दोन गाड्या होत्या, एक टँकर होतं, टँकर ओव्हरटॅकमध्ये होतं, ते समोरच्या गाडीला ओव्हरटॅक करत होतं. माझ्या साईडला फुल दाबून आलं ते, तर मला राईट साईडला ओढावं लागली गाडी.
साधारण किती वाजता घडला हा प्रकार?
हा 1 वाजायच्या दरम्यान, 1-1:30.
कोणत्या कारखान्याला ऊस चालला होता?
संगमनेर,
अच्छा, आणि कुठून भरून आला तुम्ही?
घोगरगाव, टाकळी बांधकाम.
News reporter Yunus Inamdar, S9 media, Rahata.